Zhapuk Zhupuk हिट झाला की फ्लॉप झाला सांगतो. मराठी पिक्चरच्या मानाने पहिल्या 3 दिवसात झापूक झुपूकने ठीकठाक कमाई केली. पहिल्या दिवशी शुक्रवारी पिक्चरने 24 लाख रुपये कमवले, जे मराठी पिक्चरसाठी चांगली सुरुवात मानली जाते. दुसऱ्या दिवशीही पिक्चरने 24 लाख रुपयाचाच गल्ला जमवला. तिसऱ्या दिवशी शनिवारी पिक्चरच्या कमाईमध्ये थोडीशी घट झाली आणि 18 लाखांचा गल्ला त्याने जमवला आणि एकूण 3 दिवसांचं कलेक्शन हे अंदाजे 81 लाख रुपये झालं. विकेंडला सुट्टीमुळे कमाई 1 कोटींच्या जवळ जाईल असं वाटत होतं, पण तिसऱ्या दिवशी ऑडियन्सचा रिस्पॉन्स थोडा कमी राहिला. Zhapuk Zhupuk सोबत या शुक्रवारी महेश मांजरेकरांचा देवमाणूसही रिलीज झाला होता, पण तो झापूक झुपूकची बरोबरी नाही करू शकला. बिग बॉसमध्ये सूरज हवा करत होता तेव्हाच केदार शिंदे यांनी सूरजला घेऊन झापूक झुपूक बनवण्याची घोषणा केली होती. तेव्हापासून या पिक्चरची चर्चा होती. 6 महिन्यात हा पिक्चर पूर्ण केला गेला. झापूक झुपूकच्या ट्रेलरलाही चांगला रिस्पॉन्स मिळाला होता, पण सिनेमाला पाहिजे तितका रिस्पॉन्स मिळालेला नाही. विशेष म्हणजे केदार शिंदे यांचाच मागचा पिक्चर बाईपण भारी देवाने बॉक्स ऑफिसवर 76 कोटींपेक्षा जास्त कमाई केली होती.